आयुर्वेदाची तिथं मांडला आणि माझं ई बुकमध्ये सिलेक्शन झालं या पेपरचं. किंवा पहिले तो काऊ कोकता आहे या तत्वानुसार सायंटिफिक व्ह्यू आहे याला की कावळ्याला दृष्टी अल्ट्राव्हायलेट रेजची आहे आणि तो आत्म्याच्या वेव्ज पकडतो आणि ज्यावेळेस तो आत्म्याच्या वेव्ज पकडतो तो कावळा लक्ष करतो आणि त्याच वेव्जला बरोबर कॅच करतो. ज्या आपल्या पण वेव्ज असतात, पंचमहाभूतातल्या आपल्या पण इच्छा असतात आणि आपल्या इच्छाच्या तो लक्ष करतो की आपण सांगतो की ह्या जावईला उठवा, आता त्याला पाया पडायला लावा, हे नाही उठलं ते मेवणीला पाया पडायला लावा, अजून कुणाला तरी सांगतो आपण, बरोबर आहे. ॲक्च्युली ती इच्छा म्हणजे पण वेव्ज लेंथ आहे, मनाच्या लहरी आहेत ज्या पंचमहाभूता थ्रू वाहत असतात, पण आपल्याला दिसत नाहीत त्या आपल्या मनातल्या ज्या वेव्ज आहेत. जसं मन कवडा म्हणतो आपण, काही जणांना सिद्धी मिळते त्यांना, म्हणजे ते मनाच्या वेव्ज पकडतात. तसं प्राण्यांना ते वेव्ज पकडण्याची ताकद शक्ती असते. तशीच हे भूतलावर हे कुत्र्यांना पण शक्ती असते, कुत्र्यांना पण वेगळं दिसतं, आपल्यापेक्षा वेगळं दिसतं, म्हणून ते रात्री आपल्यापेक्षा वेगळं पाहतात.